beed जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर बीडमध्ये झालेल्या पावसानं शहरातून वाहणारी बिंदुसरा नदी खळखळून वाहते. दुसरीकडे बिंदुसारा धरण प्रकल्पात देखील दमदार पाऊस झाल्यामुळे या monsoon मध्ये सलग तीन वेळा हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. त्यामुळे बीडकरांची पाण्याची चिंता मात्र मिटलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
beed जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसांपासून दमदार अशा पावसाने हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे जर पाहिलं तर अशा पद्धतीने समाधानकारक असं चित्र जे आहे ते जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे beed शहरातील बिंदुसरा या नदीपात्रामध्ये आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मागील चार दिवसांपासून जो पाऊस सुरू आहे त्या पावसानं ही नदी जी आहे खळखळून अशी वाहते आहे, कारण की याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि या पावसानं beed शहरातली जाणारी जी नदी आहे ती आता खळखळून वाहताना पाहायला मिळत आहे. beed जिल्ह्यामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीला दमदार पाऊस झाला, मात्र दोन महिने june आणि july या दोन्ही महिन्यामध्ये पावसाने दडी मारलेली होती आणि त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हे चिंताग्रस्त देखील होते. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये जर पाहिलं तर चौदा तारखेपासून जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो आहे आणि या पावसाने सतरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची देखील नोंद झालेली आहे आणि त्यामुळेच जे खरीपाची पिकं आहेत त्याला देखील मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे आणि जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अशा स्वरूपाचं जे चित्र आहे ते पाहायला मिळतंय. याबरोबर जर पाहिलं तर beed, patoda, shirur आणि gevrai या तालुक्यांमध्ये समाधानकारक असं चित्र पाहायला मिळतंय आणि ज्या नद्या आहेत, नाले आहेत ते तुडुंब भरून वाहताना देखील पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. कॅमेरामन pramod ushi सह Vikas mane, ABP Majha.